Ramakrishna Hari माऊली. माझ्या जय विठू माऊली यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण खूप गोड एकनाथ महाराजांची गवळण बोलणार आहोत माऊली. खूप छान आहे, सर्वांनी नक्की ऐका. चला तर आता आपण गवळण बोलूया. असा कसा देवाचा देव बाई ठकडा, असा कसा देवाचा देव बाई ठकडा, असा कसा देवाचा देव बाई ठकडा. देव एका पायाने लंगडा, देव एका पायाने लंगडा, असा कसा देवाचा देव बाई ठकडा, असा कसा देवाचा देव बाई ठकडा, असा कसा देवाचा देव बाई ठकडा. गवळ्या घरी जात दही दूध खातो, गवळ्या घरी जातो दही दूध खातो, गवळ्या घरी जातो दही दूध खातो, करी दया दुधाचा रबडा. गवळ्या घरी जातो दही दूध खातो, करी दया दुधाचा रबडा. असा कसा देवाचा देव बाई ठकडा, असा कसा देवाचा देव बाई ठकडा, असा कसा देवाचा देव बाई ठकडा. देव एका पायाने लंगडा, देव एका पायाने लंगडा, असा कसा देवाचा देव बाई ठकडा, असा कसा देवाचा देव बाई ठकडा, असा कसा देवाचा देव बाई ठकडा. वाळवंटी जात कीर्तन करीतो, वाळवंटी जातो कीर्तन करीतो, वाळवंटी जातो कीर्तन करीतो, करी साधू संतांशी झगडा. वाळवंटी जातो कीर्तन करीतो, करी साधू संतांशी झगडा. असा कसा देवाचा देव बाई ठकडा, असा कसा देवाचा देव बाई ठकडा, असा कसा देवाचा देव बाई ठकडा. देवा एका पायाने लंगडा, देव एका पायाने लंगडा, असा कसा देवाचा देव बाई ठकडा, असा कसा देवाचा देव बाई ठकडा, असा कसा देवाचा देव बाई ठकडा. एका जनार्दनी भिक्षा वाडा माई, एका जनार्दनी भिक्षा वाडा माई, एका जनार्दनी भिक्षा वाडा माई, देव एकनाथाचा बछडा. एका जनार्दनी भिक्षा वाडा माई, देव एकनाथाचा बछडा. असा कसा देवाचा देव बाई ठकडा, असा कसा देवाचा देव बाई ठकडा, असा कसा देवाचा देव बाई ठकडा. देव एका पायाने लंगडा, देव एका पायाने लंगडा, असा कसा देवाचा देव बाई ठकडा, असा कसा देवाचा देव बाई ठकडा, असा कसा देवाचा देव बाई ठकडा, देव बाई ठकडा, देव बाई लंगडा. माऊली, माझी गवळण आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका माऊली. रामकृष्ण हरी.